हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी चाललो आहे डॅमवर. सकाळचं दृश्य दाखवतो तुम्हाला. मित्राला बोललो कॉल करून, ये फिरायला डॅमवर. तो झोपला होता. किती भारी वाटते सकाळी फिरायला. सकाळचं दृश्य बघा इकडनं, किती भारी वाटते, छान एकदम. चला वरून दाखवतो जरा. मित्रांनो, हा वरचा नजारा बघा सकाळचा डॅमवरचा. किती एकदम शांत वाटतंय. खूपच भारी वाटतंय सकाळी फिरायला डॅमवर. नक्की या 7, 7:30, 8च्या आसपास. खूपच भारी वाटतं एकदम. इथं कोण नाही आसपास, मी एकटाच आलो इथे आणि खाली काही पोरं आहेत, सकाळीच आंघोळ करायला लागलेत. थांबा, तुम्हाला दाखवतो. दुपारपेक्षा सकाळच्या टायमात एकदम खूपच भारी वाटतंय, छान, एकदम शांत वातावरण वाटतंय. पाण्याचा आवाज बघू शकता, किती भारी, एकदम शांत. 7:30, 8, 8:30पर्यंत आले तरी भारी वाटतं एकदम. आज सकाळीच इकडे आलो मी, एकटाच आलो आहे गाडी घेऊन. बाईक ठेवलं तिकडे रोडवर आणि इकडे आलो आहे. काल पाऊस भरपूर पडला, एकदम जोरदार पाऊस पडला काल. पूर्ण भाताचे नासाडे झाले. जाऊ दे यार, काय करणार. बघू शकता सकाळ डॅमवरची. मित्राला बोललो की चल डॅमवर फिरायला जाऊ सकाळीच. झोपलेलो होते. परत मी कोणाला कॉलच नाही केला. मला माहीत आहे आज रविवार आहे ना, कोण उठणार नाही, त्याच्याकरता एकटाच आलो. एकटाच तरी फिरायला भारी वाटते मला, जाम भारी वाटते. सकाळी सूर्योदय बघायला एकदम खूपच भारी वाटतंय. इकडे ढग ढग पण निघाले, भारी वाटतंय. कुठला तरी पक्षी आहे इथे. हा बघा, जवळ गेलो तर उडून जाईल तो. झूम करतो अजून, जागेवरनं झूम करतोय. सुतार पक्षी वाटतंय. उडून जाईल तेव्हा दिसेल तुम्हाला. थांबा. काय जसं चालत जातं तसं दूर दूर जात आहे. काय उडता येते का नाही, चालतच चालाय. आता उडून गेला बघा. अरे परत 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 जवळच बसेल की जातंय काय माहिती. तो बघा, परत बसला तिथंच. चला चला, जरा जवळ जाऊ अजून. खूप लांब आहे तो.
थोडं बसू दे यार मस्तपैकी. चहा पण पिला नाही मी. अंघोळ केली, सर्व घरी झोपलेले होते. पॅन्ट भरली, टी शर्ट भरला आणि इकडे आलो. जातो बरं डॅमवर, थोडासा फ्रेश होतो मस्तपैकी शांत वातावरणात. बघ किती भारी वाटतं एकदम, पाणी पण शांत आहे, आसपास इथं कोणीच नाही. इथं पब्लिक असते तर मला व्लॉग बनवायला जमलं नसतं यार, जर थोडीशी लाज वाटते, भीती वाटते अजून थोडीशी. जर तुम्ही डॅमवर फोटो काढायला याल ना तर इथं वरती वरती नक्की या आणि या डोंगरांसोबत इथं इथं फोटो नक्की काढा, इथं भारी फोटो येते एक नंबर इथं. आणि सकाळीच तर भारीच, पण सकाळी कॅमेरा पाहिजे एकदम, कॅमेरा जरा व्यवस्थित चांगला कॅमेरा, एकदम चांगला मेगापिक्सेलचा कॅमेरा पाहिजे फोटो काढायला. माझ्याकडं मी हे व्हिडिओ सरलं मी बॅक कॅमेऱ्यातून मागून इकडं या साईडला इकडून एक फोटो काढायला भारी वाटतंय. संध्याकाळी एकदम फोटो भारी येतात, सकाळ संध्याकाळ. दुपारच्या वेळी जरा जास्त ऊन असते ना, मग काय मजा इकडे येत नाही. सकाळी संध्याकाळी फोटो काढायला एकदम भारी वाटतंय, बघू शकता एकदम किती भारी वाटतंय. आता पाऊस पण कमी झाला आहे, फॅमिलीसोबत एन्जॉय करायला येऊ शकता. या साईडला नाही, त्या साईडला एकदम खाली पाणी कमी झालं आहे ना, पाणी एकदम कमी झालं आहे. आता एन्जॉयसाठी एकदम मस्त जागा आहे, फेमस आणि बेस्ट. मुंबईपासून एकदम जवळ आहे, 2 तासाचं अंतर आहे बस. सिक्युरिटी येतात, सिक्युरिटी आले काय माहिती काय बोलतात. आज संडे आहे ना, तर कितीतरी रायडर लोक फिरायला येतील डॅमवर. आता थोडं कमी झाल्यात, पण आता फ्लो कमी झाला आहे ना डॅमचा. डॅमचा तिथं खाली फ्लो जास्त जास्त असते ना, तेव्हा खूप येतात फिरायला. आणि संडेच्या दिवशी तर गर्दी जास्त असते, फॅमिली वगैरे येतात, फॅमिलीवाले सर्व लांब लांबचे विरारचे, मुंबईवरून जेवण वगैरे घेऊन येतात, मस्त पार्ट्या करतात, एन्जॉय करतात, खूप मजा असते. आमच्या गावातली पण पोरं कधी कधी येतात फिरायला. आणि काल भरपूर पाऊस पडला, खूप पाऊस पडला काल दुपारच्या वेळी. तुंगारफाटा, वसई फाटा, आमच्याकडे पण भरपूर पाऊस पडला. खूपच भारी वाटतं यार, एक नंबर सीन. कोणीच नाही आसपास, एकदम शांत वातावरण, एकदम हवा पण एकदम गार गार येते, भारी वाटतंय.
मित्रांनो, सोमवार ते शनिवार काम तर आहेच. संडेचा दिवस जरा काढून मस्त फिरायला या डॅमवर, रिलॅक्स व्हा, एन्जॉय करा. काम काय रोजचाच आहे. उन्हाळ्याच्या टायमात मे जूनच्या आसपास या साईडला काम चालू होता. या साईडला काम चालू होता. त्याच्याकरता सगळा हा बंधारा आटवला होता, म्हणजे पाणी बाहेर काढून टाकलं सगळा पाणी. तेव्हा मासेमारी जाम चालली होती या डॅममध्ये. फार लोकांनी मासे धरली. सगळा डॅमचा पाणी कमी केलं होतं एकदम. त्याच्याकरता ओव्हरफ्लो व्हायला टाईम लागला जरा डॅमला. हा डॅम मोठा आहे ना, इथपासून इथपासून ते डायरेक्ट या कोपऱ्यात डायरेक्ट या साईडला लांब आहे बंधारा, तरी पण बऱ्यापैकी लवकर ओव्हरफ्लो झाला. नाहीतर त्याच्या अगोदर ओव्हरफ्लो झाला असता जर पाणी बाहेर काढलेलं नसतं तर. काम चालू झालं ना डॅमचा. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे त्या साईडला. त्या साईडला एक भारी एकदम फोटोशूटसाठी एकदम परफेक्ट व्ह्यू पॉईंट आहे. व्ह्यू पॉईंट तिथं तुम्हाला दाखवत आहे आता. तिथं जातोय बाईक. आता आपण चाललोय डॅमच्या वर, थोडासा त्या साईडला पुढे जरा भेटू तिकडं. पोरं आंघोळ करतात थंडे थंडे पाण्यात. बाहेरची पोरं आहेत, बघू शकता इकडे आंघोळ करतात ती. बघू शकता रायडर लोक. आणि मित्रांनो, इथे फोटोशूटसाठी सकाळीच आलेले आहेत. बघू शकता एकदम मेकअप केलाय त्यांनी, शिवशंकर पार्वतीचा शंख आहे, कॅमेरा वगैरे घेऊन आलेत मस्त, खूपच छान, एकदम भारी वाटतंय. हातात त्रिशूल आहे त्याच्या, ते मस्त वाटतंय. व्हिडिओ शूट सुरू आहे त्यांचा, फोटोशूट व्हिडिओ शूट करताना. तिघे जण आहेत कॅमेरामॅन, भारी वाटतंय. बघू शकता पाणी भरपूर कमी झालं आहे डॅमवर, तरी पण पब्लिक येते मजा करायला. जसं जसं माहीत होतंय ना डॅमचे व्हिडिओ व्हायरल होतात ना, तसे तसे येतात फिरायला. आता तर जास्तच येतात, कारण की अगोदर कमी येत होते, आता भरपूर यायला लागलेत फिरायला डॅमवर. आज संडे आहे ना, 10च्या आसपास. तर मित्रांनो, इथे गाड्या आहेत. ही माझी बाईक आहे NS 125. आणि इथे रायडर लोक आले आहेत, त्यांच्या बाईक दाखवते तुम्हाला मी. हे बघा, ही आहे कावासाकी ER 6. किती भारी वाटते बाईक. ही KTM Duke, KTM 390.
पल्स. आणि ही आहे इथे डोमिनार 400. भारी वाटते बाईक. आणि आहे NS 200. तर मित्रांनो, आपण आलतो व्ह्यू पॉईंटवर, पण तिथं अगोदरपासूनच पब्लिक आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवतो, पब्लिक आहे तिथे वरती. मी सरळ इकडे खाली आलो आहे. तुम्हाला खालून जरा डॅमचा दाखवतोय इकडे या साईडला. बघू शकता, थोडा पुढं आलो आहे. अगोदर आपण तिकडे होतो त्या साईडला, इकडे पुढं आलो आहे. आणि बघू शकता, इथे सकाळीच कपल लोक आहेत, बाई आहे, कपडे धुते, गावातलेच आहेत. आणि याच्यावर पब्लिक आहे, याच्यावर जाऊ आपण नंतर पब्लिक गेल्यावर. वरून सीन भारी वाटते एकदम. सकाळीच पॉईंटसाठी आलेत पब्लिक. आपण गावातलेच आहेत ना रोज, ते काय कधी पण येऊ शकतो आपण, बाहेरच आहेत. एन्जॉय करू दे त्यांना मस्तपैकी. सकाळीच या तुम्ही, कधी तुम्ही फिरायला यायचं असेल ना, सकाळीच या. पाण्याची गोटाला, आता पाण्याची गोटाला जाऊन पाहू जरा कसं वाटतंय. आणि बघू शकता, तर मला वाटलं का कपल आहेत, पण ते दोन्ही लेडीजच आहेत. असू दे. हा, किती शांत वाटतं यार. सकाळीच कधीतरी नक्की या. सकाळीच कोणी आलं नसेल, तुम्ही सकाळीच लवकर या. हा सकाळचा सीन बघा तुम्ही, किती भारी वाटतंय. शांत, एकदम शांत वातावरण आहे. तुम्हाला झूम करून दाखवत आहे. दोन बोटी आहेत तिथे. हे बघा, या दोन बोटी आहेत. त्याला परमिशन नाही आपल्यासारख्यांना फिराय. असू दे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता वरती. आरामात चढा इथून. वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतोय जरा डॅमचा. हाच मेन पॉईंट आहे इथं. फोटो काढायसाठी एकदम परफेक्ट जागा. लोकेशन एकदम बेस्ट येईल, एकदम फोटो पण तुमचे भारी येतील. तर कॅमेरा घेऊन या व्यवस्थित, चांगला चांगला मोबाईल किंवा चांगला कॅमेरा, DSLR. ही जिथे अगोदर पब्लिक होती ती चालली आता. आता मी आलो वरती आणि वरून ही माझी बाईक. आणि आता परत कोणतरी कार घेऊन आलेत फिरायला इथं. तर हा बघा व्ह्यू, वाटतंय ना छान? हे बघून तुम्ही नक्की याल डॅमवर फिरायला. पूर्ण व्ह्यू दाखवतो डॅमचा इथून. सकाळच्या वेळी खूपच भारी वाटते. सकाळचं वातावरण एकदम शांत वातावरण आहे, एकदम रिलॅक्स होईल फील तुम्हाला, फ्रेश वाटेल. हे बघा, आणि हे शेड केलं आहे. डॅमवरचा व्ह्यू. मी एकटाच व्हिडिओ काढतोय, तुम्ही असं करू नका काय. माझ्यासोबत मित्र कोण नाही आलेल. चाललोय थोडासा या साईडला, अजून थोडासा लांब. जाम रिस्की आहे भाई, स्वतःच गाडी चालवणं आणि व्हिडिओ बनवणं जाम रिस्की आहे. तुम्ही असं काय करू. तर मित्रांनो, आपण आलोय जरा डॅमच्या अजून पुढं. हा एक ब्रिज आहे इथं, ब्रिजच्या वरून जरा त्या साईडला बघू, डॅमच्या त्या साईडला कसं वाटतंय. ही आपली बाईक आहे इथं, NS 120. जर डॅमवर फिरायला याल तुम्ही ना, तर या साईडला नक्की या, ब्रिजच्या या साईडला थोडासा पुढं. इथून एक तुम्हाला भारी लोकेशन भेटेल फोटो काढायसाठी. बघू शकता कॅमेरा एकदम इथून भारी फोटो येतील तुमचे. ही आपली बाईक आणि हा व्ह्यू. मित्रांनो, हा व्ह्यू बघा, भारी वाटतंय, भारी वाटतंय ना?